नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी व्हिडिओ चालू करते. हे राज कामात गेलो आत्ताच आणि आज व्लॉग चालू करण्याचं कारण ह्या हा की आजपासून इकडे क्लिनिंग चालू झालेली हा. खरा पाऊस पडता हा मध्ये मध्ये, पण तरी त्यांनी क्लिनिंग स्टार्ट केलं नाही हा. कला पावसात मोस्टली इकडे क्लिनिंग होणार नाही, पण आता ग्रास कटिंग वगैरे चालू होतं. अर्थात तर तितकं काय वाढलेलं नसतं, पण त्यांची फॉर्मॅलिटी म्हणून ते क्लिनिंग चालू करतात. तर सकाळी सकाळी तो आवाज चालू झालो हा, भोंगो लावल्यासारखो. तर ता तुमका आता दाखवते की बाहेर एक्झॅक्टली काय चालू आहे. आज खूप थंडा, आवाज माझो येत की नाही थोडं डाऊट हा, कारण ह्या क्लिनिंगचा काम चालू हा. तो तिकडनं सगळा क्लीन करत इले. आता ते बघा. तर अशा पद्धतीने हा काम चालू असा. बाहेर खूप आवाज येता, म्हणजे खरं तर तो आतही येता हा, पण ठीक आहे, त्यांचा काम असो, त्यांका आता करूकच हवे हा. तर अशा पद्धतीने असे पाच सहा जण एकत्र येऊन, म्हणजे आता आमच्या इकडेच हे एवढे जण करतात, बट मेन गेटकडनं वगैरे स्टार्ट करत इलेले असतले. सो हे असे बरेच जण इकडे क्लिनिंग करतात आणि ह्याच्यानंतर झाडांका माती सुद्धा घालतले, म्हणजे खत असतात ता सुद्धा घालतले. तर आज खूपच म्हणजे मनावर घेतलं निया कामा करूचा. तर इकडे बघा, तो माणूस इकडे जो दिसता हा तो वालो, तर ते झाडांका आता खत घालण्यासाठी थोडीशी माती उकरतात, त्या क्लीन करतात. आणि हे बघा, आता इकडे मार्क करून गेले हत. सो अशा पद्धतीने मार्क करतले आणि त्या सगळ्या पुन्हा माती घालतले हत, कारण पावसात स्नोमध्ये माती जाता, त्यामुळे आता हे मार्क करून गेले आहेत. तिकडे सुद्धा लीज ऑफिसकडे सुद्धा झाडांच्या लावणीसाठी तयारी चालू आहे आणि ह्या साईडला सुद्धा. मी कॅमेरा घेऊन बाहेर येईपर्यंत इकडे हे मार्क करून गेले, त्यामुळे दाखवूक मिळत नाही. आणि काय विशेष नव्हता, जसं आपल्याकडे ग्रास कटर येतात तसंच यांच्याकडे काहीतरी ही मशीन येतं आणि त्यांनी हे असे मार्क करतात. तर आता आपण बाहेर त्यांची कामं तर बघितली आहेत, पण घरातली कामं सुद्धा करू हवी आहेत. आणि आज बिर्याणी करूचो प्लॅन हा. आज आम्ही चिठ्ठे काढून ठरवला की आज जेवण काय करायचं आता, कारण चिकन होता पण चिकनचा काय करायचा कळत नव्हतं. असा डिसाईड केला आजचा जेवण, तर आज बिर्याणी करूची ठरलेली हा. आणि पाणी माझं उकळला हा, सो मी पहिला तांदूळ घालून घेतोय. तर मी आता तेल गरम करत ठेवलं आहे आणि पहिलं मी कांदा तळून घेतोय.
गॅस थोडं मोठं करतो. तर आता माझं कांदो तळून झालो आणि आता मी ह्या मॅरिनेट केलेला चिकन जो हा त्याच्यात मी अजून दही नाही घालत आहे. दही मी नंतर घालतलंय. त्याच्या आधी मी एका पहिला तेलात परतवून घेते. आणि मी पुदिन्याची ना कधी कधी पेस्ट करते, कधी कधी नाही करणे. सो अख्खे घातले तर चांगले लागतात आणि ते शिजतात, त्यामुळे मिळून येतात. त्यामुळे मुद्दाम पेस्ट करू कवी असं काय नाही, कारण मी आलं लसूण पेस्ट एकदाच करून ठेवतोय. त्यामुळे मी आज पेस्ट नाही करू का, मी डायरेक्ट फक्त पानात घातले हे तोडून. आता मी एका थोडा वेळ झाकून ठेवतोय आणि गॅस पण थोडं बारीक केलंय. मॅरिनेशनात फक्त मी आलं लसूण पेस्ट, हळद आणि मीठ आणि लिंबू लावलेलं आहे बस, बाकी काय लावून नव्हतं. आणि वरनं ती थोडीशी पुदिन्याची पानं घातलेलं आहे. ह्या झाला की त्याच्यानंतर मसाले घालतले. आणि राईस तर माझं झालेलो हा, साईडला ठेवले आहे. राईस झालो हा, बोलता बोलता मध्ये झालो, त्यामुळे मी काय दाखवूक नव्हते. आणि राजने माका 12:30 वाजता येते सांगितलंय, पण आता ऑलमोस्ट 12:45 वाजले. सो ॲटलिस्ट 1 वाजेपर्यंत तरी जेवण रेडी होऊक हवं ह्या हिशोबाने. तर ह्या झाला की नंतर मी कुकरमध्ये तेका स्टीम करूक ठेवतलंय हे, जेणेकरून तो सगळा मिळाने, कारण गडबडी गडबडीत काही गोंधळ होता कामा नये, कारण मी कोणाक तरी जेवूक बोलवलंय हे. सो आता व्यवस्थितही होऊक हव्या. त्याच्यामुळे मी ह्या सगळा झाला की नंतर लावताना जर शक्य असात तर दाखवते, अदरवाईज झाल्यानंतरच दाखवते. आणि हा, ह्याच्यात मी आता ह्या शिजतीला की त्याच्यानंतर दही घालतले आहे. अजून दही घालूक नाही आहे, पण दही घालतले. काढून ठेवलं हे दही, कारण माका अजून प्रॉन्सचा पण एक स्टार्टर करूचो हा. सो जर टाइम मिळाला तर तो पटकन करतले, नाही तर नॉर्मल भाजतले, कारण जे काय मी बोलवलंय ते का प्रॉन्स आवडतात. सो कळातच नंतर कोण हा शैतान, तर इल्यानंतर कळातच. तर हे आता मी करते, कारण पटपट करूचा हा म्हणून, आणि नंतर दाखवते. तर मंडळी, माझी बिर्याणी रेडी झालेली हा आणि प्लेटीत काहीतरी लागलं, चेंज कर. तर मी आता वाढूक घेतोय. थोडी गडबडी गडबडीत झालेली हा. I hope चांगली झाली असात, आवडात, because mutton बिर्याणीचो शेफ आज जेवूक इलेलो हा आणि सहज मी त्याच्यासाठी केलं हे बिर्याणी. सो आत्ता आधी त्यांका वाढतंय. मी ह्याच्यात कलर वगैरे काही घालूक नाही, पण तुमका दिसत असता येल्लो कलर इलो. सो आता पटकन त्यांका वाढतंय, कारण त्यांका पुन्हा कामाक काय जावचं हा. आज मी काजू पण घालूक विसरलंय हय. सो नेक्स्ट टाइम जेव्हा बिर्याणी असतली तेव्हा काजू घालतलंय.
4 and 6.
आते.
नहीं, क्या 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 बोला आपने? हिंदी का मिस्टेक?
मैंने बोला इस बार मस्त बनाते दीदी ने, ऐसा बोला.
हाँ, ओके.
दीदी को बोलो इस बार भी मस्त बनाओ ऐसा.
अच्छा, ओके. आपकी जो भी हिंदी की मिस्टेक है ना, मैं वो मैसेज का स्क्रीनशॉट डालूंगी.
नहीं.
सो आप स्टार्ट करो. मैंने आपके लिए एक और स्टार्टर भी किया है, लेकर आती हूँ. जो हमें खाना था ना, नहीं, अभी लाऊंगी, बस ये मैं बोल रही हूँ. शड़ा.
The aroma is so good. I just want to taste biryani.
हाँ, टेस्ट करो. उसके लिए मैं बंद करती हूँ क्योंकि आपका रिव्यू अच्छा नहीं होगा, नो.
मस्त है, अच्छा है. अरे, रिव्यू बंद किया, वेस्ट हो गया.
तर मंडळी, आता मी पण जोक बसले. मी प्रॉन्स भाजत होते म्हणून बसाक नव्हते, हे दोघे पहिले बसलेले. आणि आज मी जे प्रॉन्स केले, तर त्या दिवशी ह्यांनी आमका एक पार्टी दिलेला, तिकडे पुदिन्याचे प्रॉन्स होते, पण त्याच्यात लिटरली ना चारच इले. आम्ही पाच जण खाणारी होतो आणि चारच पीस इलेले, फक्त प्रॉन्स मोठे होते. पण आम्ही तेव्हा खाल्ला आणि मला ती टेस्ट आवडली अगदी, चारच असले तरी. तर मी ट्राय केलं की मी म्हटलं की आम्ही घराकडे एकदा ट्राय करूया. आम्ही निखिल दादांच्या घरी पार्टी केलेली तेव्हा त्यांच्याकडे आमका करूचा होता, पण गडबडीत पुदिना संपलो, त्यामुळे करूक नव्हते, नॉर्मल प्रॉन्स भाजलेले. तर मी आज ठरवलं की आज आमच्याकडे पुदिना हा प्रॉन्स आणलेले आहेत, तर मीच बनवते. फक्त मी त्याच्यात थोडासा वेगळा केला आहे की मी त्याका रवो लावून भाजलं आहे आणि त्यांनी रवो लावून नव्हतं, नुसती पुदिन्याची चटणी होती आणि त्याच्यात भाजलेला होता, पण टेस्ट खूप छान होती. सो आता मी पण जेवतो आहे कारण लेट झालो हा. आणि आजचा व्हिडिओ इकडेच थांबवतो आहे because ह्याच्यानंतर करण्यासारखा विशेष काय नसताला हा. त्यामुळे आजच्यापुरता एवढाच. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हेंका मॅच पण बघूच्या, माझ्यामुळे डिस्टर्ब होता म्हणून. Bye bye.